मावळ लोकसभा मतदारसंघात गेल्या काही दिवसापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने प्रचाराचं रान उठवलेलं आहे. स्वतः अजितदादा पवार हे मैदानात उतरलेले आहेत आणि त्यांनी या मतदारसंघाची जबाबदारी पारनेर नगरचे नेते निलेश लंके यांच्यावर सोपवलेली आहे. नगर दक्षिण बरोबरच त्यांना या ठिकाणी लक्ष घालण्यासाठी अजितदादांनी सांगितलेलं आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आज स्वतः निलेश लंके कामोठे या ठिकाणी येऊन निलेश लंके प्रतिष्ठान आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पदाधिकाऱ्यांचा त्यांनी आज बैठक घेतलेली आहे आणि त्यांच्याशी संवाद साधलेला आहे. आपण त्यांच्याशी बोलून नेमकी आजची बैठक होती ती बैठक कशा संदर्भात होती याबाबत आपण त्यांच्याशी बातचीत करू. सर नमस्कार.
नमस्कार.
आजची जी बैठक होती ती कशा संदर्भात होती याबाबत काय सांगाल आपण?
आजची बैठक सध्या लोकसभेची निवडणूक, लोकसभेच्या निवडणुकीत सर्वात प्रतिष्ठेची निवडणूक म्हणलं तर मावळ मतदारसंघ आणि त्याचबरोबरीने प्रतिष्ठेची निवडणूक नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाची निवडणूक. मावळ मतदारसंघाच्या निवडणुकीत स्वतः अजितदादा पवार महाराष्ट्राचे नेते यांचे चिरंजीव पार्थ पवार या निवडणुकीत रिंगणात उतरलेले आहेत. ज्या अर्थी पार्थ पवार निवडणुकीच्या रिंगणात उतरले त्यावेळेस पक्षाचे कार्यकर्ते म्हणून सर्वांची या ठिकाणी पार्थ पवार यांचं सीट जास्तीत जास्त मताने निवडून येणं या ठिकाणी गरजेचं आहे. त्या संदर्भात गेली एक वर्ष निलेश लंके प्रतिष्ठानच्या माध्यमातून या कामोठा असो, कळंबोली असो, उरण असो, कर्जत असो या ठिकाणी बऱ्याच प्रतिष्ठानच्या शाखा झाल्या. 6 जानेवारी रोजी कामोठे या ठिकाणी 17 ते 18 हजार लोकांचा पारनेर तालुक्यातील रहिवासी पण त्याचबरोबर त्यांचा रहिवासी ते कामोठे या ठिकाणी कामोठा परिसरात या ठिकाणी रहिवासी आहे. त्यांचा 17-18 हजार लोकांचा या ठिकाणी मेळावा प्रतिष्ठानच्या माध्यमातून घेतला होता. प्रतिष्ठानच्या माध्यमातून मेळावा घेतल्यानंतर या ठिकाणी प्रतिष्ठानचा या परिसरात चांगल्या पद्धतीने दबदबा निर्माण झाला. ती सर्व ताकद एकत्रित करून त्याचबरोबर पारनेर असो, जुन्नर असो, शिरूर असो, आंबेगाव असो या ठिकाणचा सुद्धा बरेच लोक या परिसरात राहण्यासाठी रहिवासी आहेत. ते सर्वांची ताकद एकत्रित करून आपल्या राष्ट्रवादी पक्षाचे उमेदवार पार्थ पवार यांना निवडून आणण्यासाठी सर्वतोपरी प्रतिष्ठानच्या माध्यमातून प्रयत्न करण्यात आला.
आपण मगाशीच सांगितलं की नगर दक्षिण आणि मावळ हे दोन वेगवेगळ्या टप्प्यात निवडणूक आहे आणि नगर दक्षिणची निवडणूक संपल्यानंतर तुम्हाला 6 दिवस या ठिकाणी उरतायत. पण 6 दिवसाचा जो उरलेला कार्यक्रम तो कार्यक्रम काय असेल, आपली काय भूमिका असेल?
नगर दक्षिणची निवडणूक ही 23 एप्रिल रोजी ती निवडणूक संपणार आहे. 23 नंतर मी 24 तारखेपासून ते 29 तारखेपर्यंत या ठिकाणी सर्व प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांना घेऊन ठाण मांडून प्रत्येक एरिया वाईज बिल्डिंग वाईज आम्ही मिटिंगा घेऊन या ठिकाणी या उमेदवारासाठी प्रयत्न करणार.
अहमदनगर स्थित या ठिकाणचे कर्जत असेल, उरण असेल आणि पनवेल असेल, अंदाजे किती मतदार असतील या ठिकाणी, याबाबत काय आपल्याला?
कमीत कमी पारनेर असो, जुन्नर असो, शिरूर असो, आंबेगाव असो, या ठिकाणचे 25 ते 30 हजार मतदार या ठिकाणी नोंदणी त्यांची आहे.
त्या मतदारांचा नक्कीच फायदा होईल असं काय वाटतं आपल्याला?
ते मतदार मला तर 100% खात्री की तो मतदार सर्व राष्ट्रवादी पक्षाबरोबर आहे.
राहिला मावळचा प्रश्न, आता उत्तर आपल्या दक्षिण नगरबाबत बोलूया की दक्षिण
शेवट नगर भागातले लोक असो, जुन्नर भागातले असो, पुणे जिल्ह्यातले लोक ज्या ठिकाणी या ठिकाणी वास्तव्यात आहेत, शेवट पार्थ पवार उमेदवार नसून मी स्वतः उमेदवार असल्या पद्धतीने मी या ठिकाणी येऊन काम करणार.
मगाशी आपण बोललात भाषणामध्ये की पार्थ पवार किंवा संग्राम जगताप हे उमेदवार नसून स्वतः निलेश लंके उमेदवार आहेत. या पाठीमागचं नेमकं काय गणित आहे, या पाठीमागचं नेमकी काय भावना आहे, कार्यकर्त्यांना सांगा.
ज्यावेळेस प्रत्येक कार्यकर्त्यांनी स्वतः मी उमेदवार आहे या पद्धतीने जर निवडणूक हातात घेतली तर निवडणूक सोपी जाते. आणि माझी सवय कुठल्या गोष्टीत मी हात घातल्यानंतर मी स्वतः उमेदवार असल्यासारखा प्रयत्न करतो.
नगर दक्षिण बाबत आपण बोललात की नगर दक्षिण 2 लाख लीडनं नगर दक्षिण या ठिकाणी आपण निवडणूक जिंकणार आहात, हे नेमके काय गणित असतं, वातावरण कसं आहे,
सर्व गणित जर आता जर समजून सांगितले तर ते निवडणुकीत दम नाही राहत. निवडणूक राजकारण हे सर्व ओपन करायचं नसतं, टप्प्याटप्प्याने पत्ते सगळे ओपन करायचे असते.
वातावरण काय आहे, वातावरण काय आहे?
वातावरण एकच मी तुम्हाला सांगू शकतो की अपेक्षेपेक्षा जास्त मताने नगर दक्षिणची जागा संग्राम जगतापांची जागा निवडून येणार.
निलेश लंके आणि जनसामान्य असं एक समीकरण आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आपण मावळची सुद्धा माहिती घेतलेली आहे की मावळमध्ये नेमक्या किती मताधिक्याने पार्थ पवार निवडून येऊ शकतात असं तुम्हाला वाटतं?
मावळमधली जागा महाराष्ट्रातल्या ज्या 4 ते 5 जागा जास्त मताने लीडनी निवडून येणाऱ्या जागा आहेत त्यामध्ये पार्थ पवारांची जागा असणार आहे.
हे होते निलेश लंके, त्यांनी आपले वेगवेगळे आडाखे आणि नगर दक्षिण आणि मावळ बाबत आपलं मत जे आहे ते व्यक्त केलेलं आहे. धन्यवाद.
ऑनलाइन बातमी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात प्रथम पहा.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी या क्रमांकावर संपर्क करा. 9321997413.